बाबतीमध्ये साहेब कालपासून आम्ही थांबलेलो आहोत आज सकाळी स्पेशल सिटिंग पण झाली चार सदस्य बोलले आम्ही जवळपास एवढे सगळे तीन तीन किंवा चार बोलले कालपासून आम्ही विषयासाठी बसलेलो आहोत सभागृहामध्ये त्याच्यानंतर काल पुरवणी मागण्या झाल्या काल रात्री उशिरापर्यंत ही काय चर्चा झाली नाही आज सकाळी स्पेशल सिटिंग झाली एका तासाची आता परत आम्ही एवढे सगळे सदस्य आहोत आम्हाला कोणालाही बोलायला मिळाले नाही बसा बसा सांगतो मी तुम्हाला दिवसभराच्या कामकाजाचं नियोजन सांगतो आत्ताच सकाळीच सांगतो आत्ता प्रश्न झाली की आपण लेंग झालं लेंग झाल्यानंतर आपली काही बिलं आहेत ती काढू बिलं झाल्यानंतर आपण पुरवणी मागण्यांवरती चर्चा सुरू करू साडेपाचला आपलं गिलटिन झाल्यानंतर आपण एक तास सत्तारूढ पक्षाचं आपलं एक तास लक्षवेधी घेऊ एक तास लक्षवेधी जेवढ्या लक्षवेधी येतात तेवढ्या ओरखू त्याच्यानंतर आपण सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव नाही तसंच करायला लागणार आणि त्यानंतर आपण विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे तो ऑनलाईक ठेवू चला पुढे